गोव्यातील पर्यटन साधन सुविधांच्या सर्वांगीण उभारणीत महत्वाची भर घालत नार्वे मांडवी नदी किनारी घाट आरती विकास प्रकल्पाचा पायाभरणी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला हा प्रकल्प गोवा सरकार पर्यटन खाते आणि गोवा पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं उभारला जात असून मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं या विकसित घाट आरती प्रकल्पामुळे धार्मिक पर्यटनाबरोबरच स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळणार असल्याचं चा अपेक्षित आहे. स्वदेश दर्शन योजने अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पामुळे पर्यटन सुविधांचा दर्जा उंचावणार असून स्थानिक धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे आम्ही हो प्रोजेक्ट हातात घेता असताना आम्ही जका का म्हणता की व इट इज एन तसं जाल्यार ह्या प्रोजेक्टाच्या वतीन आम्ही इट इज एन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट एनवायरमेंटल कंजर्वेशन कम्युनिटी पार्टिसिपेशन आणि प्रमोशन ऑफ द लोकल हेरिटेज हा हो पुराय प्रोजेक्ट करता असताना आम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हटले भव्य आणि सुंदर असे महाद्वार या देवळाच्या गेटीचे जातले जे जा आता तुम्ही आताच पळला तुम्ही सगळे जण व्हिडिओ पळता असताना भीत प्रत्येक डिझाईन करता असताना नो डाऊट वी हॅव टेकन द कन्सल्टेशन द देवस्थान कमिटी आमचे इनपुट्स आमचे मिनिस्टर आमचे इनपुट्स त्यांची बाकीची स्थानिक कमिटी आणि आमचे लोकल हरवळ्या गावातले लोक या सगळ्या जणांच्या हो प्रोजेक्ट तितक महत्वचा असा म्हणून हंगातले इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलॉपमेंट करता असताना तुमकां सायडीक जी तुम्हाला लेफ्ट सायडींतल्यान जर तुम्ही माझ्या पळयशात जाल्यार भग्न अवस्थेत आशिल्ली अग्रशाळा पूर्ण डेमोलीश करून त्या जाग्याचेर बरी आणि नवीन सुंदर अशी वास्तू डेव्हलॉप करपाचें ठरला त्या वास्तूतल्या लोकल लोकल लॉकल लोकांहान लहान शॉप्स जेणेकरून हरवळ्या गावातले लोक जे आपले आर्टिजन्स जे आपलो लोकल हांगासर तयार के प्रॉडक्ट म्हणजेच फक्त प्रॉ प्रोजेक्ट झाला म्हणून तो प्रोजेक्ट जाता असताना था ह्या कंप्लीटली परिसरातल्या लोकांक म्हणजे इकॉनॉमिकल डिव्हलपमेंट त्यांचेही जाऊचे त्या दृष्टीन वैयवलॉप करून त्यांना हांगासर लहानसे स्टॉल्स तयार ठरले कम्युनिटी पार्टिसिपेशन जेन्ना म्हणटा त्यांना पुराय लोक हांगासर फुलाय विकपी पासून तो येवपी लहानशा आपले बाकीचे सगळे विकपी ताज्याय खाती ताजोय बिझनेस आणि व्यवसाय चलपाक जाय आम्ही पळयता ताज्या खातीर ताज्या खातिरी बारीकशी स्टॉल्स हाजे अवेलेबल आनी हे सगळे करता असताना आम्ही प्रोमोशन ऑफ द लोकल हेरिटेज आम्ही सगळ्या जणांनी पळल्या की कुवा पांडवाच्यो गुफा आमी सातत्यात येता असताना राईट सायडींतल्यान पळल्या आणि जैन बस्ती म्हणजे आम्ही जो ब्रिज आता दाखयता तो ब्रिज क्रॉस केल्या उपरांत म्हणजे बऱ्याचशा लोकांना खबर ना की गोयातली पहिली जैन बस्ती जर ती आमच्या हरवळ्या गावात झाली जस्ट हो ब्रिज क्रॉस केल्या उपरांत म्हणजे ताका जैन बस्ती किती म्हणतात महाप्रभूची पादुका जो महाप्रभूची पा पादुका असा तो खातीर म्हणजे जे खबर असा ऑल इंडिया मॅपाचेर महाप्रभूच्यो पादुका आयजूय असा आणि जो जैन धर्म जैन धर्म जाना तो महा चो का महाप्रदुच्यो पादुका पळव दर्शन घेवपाक थंसर येतात गोय सरकारच्या वतीन पुराय हांगासर ह टूरिस्ट कंप्लिटली तीन वरांनी हंगर तेवटेतल्यान ते महाप्रदुच्यो पादुका पळव पांडवा केव्ज पळव वॉटरफॉल एन्जॉय करचं आणि पुराय कल्चरल हांगासर हवलॉप जाऊचे हा खातिर बी असा हा आताच पळतालो की आम्ही बऱ्याच जणांना वॉटरफॉल फुडले उरलेले तीन महिने आमक वॉटरफॉला वेल उदक आमची सरकारची इच्छा असा की इट शुड बी द थ्री सिक्स्टी फाय डेज वॉटरफॉला वेले उदक जे असा हे कंटिन्युअसली तोच प्रयत्न एकंदर आमचा हंगासर असतो की ते उदक हे थ्री सिक्स्टी फाय पडचे तितकोच ब्युटिफूल वॉटरफॉल इन्जॉय करतो लोकांनी येऊन पळो ते असलेला सुंदर पूल व तितकोच ब्युटिफूल असतो इन फ्युचर दिस वील बी द दा व बऱ्यातला बरो व्हेन्यू व फॉर द डेस्टिनेशन वेडिंग डेस्टिनेशन खातीर हो व्हेन्यू ठरतलो म्हणजे इट वील इट इत इज नॉट जस्ट अ टुरिस्टिक एट्रेक्शन बट आम्ही जे म्हणटा की रुद्रेश्वर देवस्थानाच्या खातीर एक आ, आर्थिक सहाय्य दिवपी असो हो प्रोजेक्ट आसतलो एकंदर सरकाराच्या बरोबर हो प्रोजेक्ट करता आसतना म्हणजे पुराय या प्रॉजेक्टाचे ओवरऑल देखरेख करप तितकीच महत्वाची असा आम्ही प्रोजेक्ट करून दिला म्हणून ना इन फ्युचर हाजी मेन्टेन्सात तितकेच पैसे लागतले आणि मेन्टेन्सांचे जे पैसे लागतात ते हातूतल्यान डेव्हलप जाय व सरकाराचा उद्देश असा इट वील नॉट बी बर्डन ऑन द देवस्थान तो जे जनरेशन जो असा ह्या हातूतल्यानुच जातलो आणि पुराय या, या परिसरातलो ग्रीनरी मेन्टेन करतले लँडस्केपिंग मेंटेन करतले वॉटरफॉल मेन्टेन करतले आणि तुम्ही एकंदर जर पळयत ह्या पुराय परिसरातल्या लोकांना सांच्या वेळार म्हणजे आम्ही जसे म्हणतात की आज रवींद्र भवनच्या परिसरात किंवा राधाकृष्ण देवळाच्या परिसरात वचून सांचा वेळ जो घालतात त्यातील ह्या पुराय परिसरातल्या लोकांना सांचा वेळ जर येऊन आपलं घालोव हे एक डेस्टिनेशन आम्ही आज अवलेबल करून देतात हे सांगता असताना खूप खोस भागता नक्कीच आमच्या पुराय साखळेतल्या लोकां खाती हे एक ब्युटिफूल असं आम्ही परिसर डेव्हलॉप करून दिवप शकतले गोय टुरिझम डवलपमेंटाच्या वतीन अशा पद्धतीचे विविध प्रोजेक्ट हे आम्ही सातत्यात घेता थोड्याच दिसांच्या भीत आमचा साखळीतला फोर्ट हेव्हलोप जवळपास असा आणि साखळेतला फोर्ट डॅव्हलॉप झाल्या उपरांत डेट इज ऑल्सो वन ऑफ द ॲट्रेक्शन फॉर द टुरिस्ट की येऊन तो फोर्ट पळप आणि थंस स्मॉल जो म्युझियम तो म्युझियम पळव हे एका पद्धतीचे ॲट्रेक्शन हंगासर असतले आम्ही सगळे जण पळतात की देुद्रेश्वरी सातत्यात शिवरात्री दिसा न चुकता हजारांनी लोक रुद्रेश्वरचे दर्शन घेवपा घेऊन येता बरेचशे फावटी लोक या तीर्थस्थानाचे नवपचे काम करता तीर्थस्थानाचे घेऊन हांगा आंघोळ करून देवाचे दर्शन घेवपाचे खूप जाण मोठ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सकाळी चार वरांचेर जी रांग लागता ती दनपार सांची स पर्यंत हे असतात ती लोकांची सोय सुविधा बऱ्या जाऊ टॉयलेट बऱ्या पद्धतीचे वॉशरूम ही फेसिलिटीज थंयसर अवेलेबल जातली जेणेकरून आम्ही शिवरात्री ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी जावची या पुराय परिसरातले लोक न चुकता श्रावण सोमवार हे सेलेब्रेट करपा खातीर हांगासर येता त्या लोकां म्हणजे तीर्थस्थानाचेर वचपाची जी एक भावना आसता त्या तीर्थस्थानाचेर वचून हांगासर येऊन आपलो श्रावण सोमवार सेलेब्रेट करता लोक लोकांच्यो भावना देवा देवाकडे तितकीच मोठ्या प्रमाणात आसता